पीएनबी बँक घोटाळ्यामधील फरार आरोपी मेहुल चोक्सीला अटक करण्यात आली आहे. सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Mehul Choksi हा भारताबाहेर पळून गेलेला होता आणि तो बेल्जियममध्ये होता आणि तिथे त्याला अटक झाली आहे. भारत सरकारच्या विनंतीवरून ही कारवाई करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मेहुल चोक्सीवर तेरा हजार पाचशे कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळ्याचे आरोप आहेत. पंजाब नॅशनल बँकेच्या कर्ज घोटाळा प्रकरणामध्ये हवा असलेला फरार हिरे व्यापारी Mehul Choksi याला बेल्जियममधून पोलिसांनी अटक केलेली आहे. सीबीआयच्या विनंतीवरून पासष्ट वर्षीय मेहुल चोक्सीला शनिवारी अटक झाली आहे आणि सध्या तो तुरुंगामध्ये आहे अशी माहिती मिळते. बेल्जियम पोलिसांनी चोक्सीला अटक करताना मुंबई न्यायालयानं जारी केलेल्या दोन ओपन एंडेड अटक वॉरंटचाही संदर्भ दिल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, वॉन्टेड असा हा आरोपी होता आणि त्याला अटक करण्यात आल्याची माहिती मिळते.
हो, मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक केलं आहे असं समजून येत आहे आणि बेल्जियममध्ये Mehul Choksi आपल्या पत्नीसह म्हणजेच प्रीती चोक्सी बरोबर राहत होता हेही कळत आहे. प्रीती चोक्सी ही बेल्जियमची सिटीझन होती. तिकडचं तिने नागरिकत्व घेतलं होतं. बरोबरच आता सीबीआय आणि इंडियन ऑथॉरिटीज जे आहेत त्या बेल्जियन ऑथॉरिटीज बरोबर जे आहेत बोलतायत आणि जे प्रत्यार्पणाचा जो प्रोसेस आहे ते आता सुरू करणार, ज्याच्याने मेहुल चोक्सीला भारतात आणलं जाणार हेही कळून येत आहे. आपल्याला माहिती आहे नोव्हेंबर पंधरा दोन हजार तेवीस मध्ये P N B fraud case होतं आणि तिथे जे जेव्हा मागच्या काही वर्षात हे P N B fraud case आलेलं पंजाब नॅशनल बँकचं, त्याच्यानंतर Mehul Choksi भारतातून पळून गेलेला आणि बेल्जियममध्ये जे आहे पोहोचलेला. बेल्जियमच्या पहिले अजून दोन ठिकाणी म्हणजेच दोन देश ॲज इन अँटिग्वा आणि बर्मुडा या दोन देशात होता आणि आज जेव्हा बेल्जियममध्ये पोहोचले आहेत तेव्हा तिकडचं एफ रेसिडेन्सी कार्ड म्हणून एक असतं जे त्याला मिळालं आहे. पण हा जो रेसिडेन्सी कार्ड आहे, हा जो नागरिकत्व आहे, सिटिझनशिप आहे, त्याने फ्रॉड करून म्हणजे चुकीचे पेपर्स दाखवून ती बेल्जियम रेसिडेन्सी कार्ड घेतली आहे आणि कुठे ना कुठे त्या ह्याच्यात जे Mehul Choksi अडकला आहे. आता प्रत्यार्पणाचे प्रोसेस सुरू होणार, त्याला दिवस जातील, पण एकदा हा प्रोसेस सुरू झाला की लवकरच Mehul Choksi भारत भारतात येणार हे समजून येते. करोडो रुपयांचा घोटाळा होता आणि खूप असे जे कस्टमर्स आहेत, त्या ग्राहक आहेत, त्यांना न्याय पाहिजे, कुठे ना कुठे न्याय मिळेल हेही समजून येते.
अगदी. हम्म. धन्यवाद उर्वशी, आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.